Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे स्वराज्य स्थापनेत मोठं योगदान, चंद्रकांत दळवी. सरसेनापती प्रतापराव गुजर यांनी अतुलनीय पराक्रम गाजवत जीवाची बाजी लावत स्वराज्यासाठी हुतात्म्य पत्करलं. स्वराज्य स्थापनेत त्यांचं मोठं योगदान असल्याचं मत रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन व माजी विभागीय आयुक्त यांनी व्यक्त केलं. दरम्यान प्रतापराव गुजर स्मृती अधिष्ठान यांच्या वतीनं देण्यात येणारा यंदाचा पुरस्कार उद्योगपती रामदास माने यांना मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. भोसरे येथे झालेल्या कार्यक्रमात शिवव्याख्याते नितीन बानगुडे पाटील, उपजिल्हाधिकारी विश्वास गुजर, प्रवीण भोसले, माजी समाज कल्याण सभापती शिवाजीराव सर्वगोड, माजी सभापती संदीप मांडवे, डॉक्टर अनिल जाधव, प्राध्यापक सुधीर इंगळे, पै विकास जाधव, तानाजी देशमुख, भाऊशेठ जाधव, कैलास गुजर, आबासो जाधव, संजय जाधव, शहाजी गुजर, सरपंच नीता मदने, उपसरपंच अभिजित जाधव, संतोष जाधव, अधिक जाधव, मधुकर जाधव आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना दळवी म्हणाले की भोसरे गावाला ऐतिहासिक वारसा आहे आणि तो वारसा जपण्याचं काम ग्रामस्थ करत आहेत. ही अभिमानाची गोष्ट आहे. या गावानं जलसंधारणामध्ये महत्त्वाची कामगिरी करून एक इतिहास घडवला आहे. गावाची एकी अबाधित ठेवण्याचे आवाहन दळवी यांनी केलंय. प्रास्ताविक डॉक्टर अनिल जाधव तर सूत्रसंचालन तानाजी देशमुख यांनी केलंय. प्रतिनिधी रशीद शेख.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.